राजे तुमच्या दिलामध्ये आहेत मला माहीत आहेत विकास आग विकास आघाडीचा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आहेत पण हे तुमच्या दिलामध्ये आहेत आणि माझ्यापाठी जुनी संबंध हे परिवारजवळ आहे हे निर्णय भाजपमध्ये शीष नेतृत्व घेणार नेतृत्वाचा निर्णय आम्ही सगळ्यांना सरमाथे आहे आता भारत विकास यात्राच्या गोष्टी करा मी तुम्हाला येथे बसून सांगतो दोन हजार चौदा मध्ये भारत विश्वमध्ये दसवी आर्थिक महाशक्ती होती आज दहा वर्षामध्ये आम्ही पाचवी नंबरची आर्थिक महाशक्ती आता झाली आणि कोणाला तुम्ही पछाडून तुम्ही समोर आलो ते देश देशाची जो सोच होती भारतवरती राज करायला इंग्लंड ते छटवी नंबरवरती आम्ही पाचवी नंबरवरती आणि मी नाही सरकार नाही पंतप्रधान नाही आय एम एफ वर्ल्ड बँक सगळं स्टडीज हे सांगून राहिलेत की तीन वर्षामध्ये भारत पाच नंबरला घेऊन आता तीन नंबरमध्ये जाणार म्हणजे मन, काय जर्मनी आणि जपानला पण पाठीमध्ये ठेवून अग्रसर होणार आणि हे सगळं योजना भारत संकल्प विकास यात्राची एक एक माणसाचं योगदान भारत वर्षला एक नक्षत्रच्या रूपमध्ये उभरायचा कार्यामध्ये त्यांचे योगदान पाहिजे ते विचारधारा घेऊन भारत सरकार करतात दस लाख करोडचा कॅपेक्सची योजना आहेत हेच सामाजिक योजना वेगळी दस लाख करोडच्या कॅपेक्सच्या योजना आहेत आता कोल्हापूरच्या एअरपोर्ट विमानतळला तुम्ही पहा त्याची तयारी झाली पुणेची विमानतळची तयारी झाली ग्वालियर जबलपूरची विमानतळची तयारी झाली देशामध्ये आता काल कार्यक्रम झाला पंतप्रधानाचा मुंबईमध्ये अटल सेतू अठारा हजार करोड कार्य साठ वर्षांची सपना की मुंबई आणि नवी मुंबईला जोडायचा आहे आता ते साकार झाली पंतप्रधानाच्या कार्यकाळमध्ये दोन हजार उन्नीसमध्ये भूमिपूजन झाला होता निवडणुकाचा पहिले आणि आता निवडकांचा पहिले दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या लोकार्पणप्रणी झाला आता नवी मुंबई एक नवीन मेट्रोपॉलिस रूप घेणार हे सोच आणि विचारधारा आहे वायब्रंट इंडियाची सोच जी ट्वेंटी ची सोच त्याची अध्यक्षता पचहत्तर वर्षमध्ये पहिली बार भारतला मिळाला भारत आता एक सिताराच्या रूपमध्ये विश्वमध्ये उभरायचं कार्य करून आलं आणि हे माझी वक्तव्य नाही आंतरराष्ट्रीय जगतच्या आर्थिक क्षेत्रच्या माणसाच्या वक्तव्य आहे तो आमच्या स सा, पंतप्रधान सांगतात ना यही समय है सही समय है। फार फार धन्यवाद होतो एका बाजूला एका बाजूला काँग्रेसच्या अध्यक्ष खरगे त्यातून सोनिया गांधींना निमंत्रण केलंय पण त्यांनी त्याला नकार दिलाय दुसऱ्या बाजूला चारी शंकराचार्यांनी देखील या कार्यक्रमाला येणार नसल्याचं म्हटलंय एक नवा वाद ह्या निघित त्याला त्याला निवडून जाष्ट्रपतींनाही निमंत्रण दिलेलं नाही आहे उद्धव म्हणतात की आम्ही निमंत्रण देऊन पारंभ दूधच्या दूध आणि पाणीचं पाणी जो माणसाच्या दिलामध्ये जो भाव आहेत तेच विचारधाराचा व्यवहार होईल हेच काँग्रेस होती त्यांच्या मध्ये ॲफिडेव्हिट होता की भगवान राम काल्पनिक आहेत हे hey, आय डॉट एन डॉट डी डॉट आय डॉट ए डॉट घमंड्या गठबंधन त्यांच्या सहभागी पार्टीचा काय स्टेटमेंट होता सनातन धर्मला नष्ट करून द्या एक पार्टी सांगतात की भगवान राम काल्पनिक आहे दुसरी पार्टी सांगतात की भग सनातन धर्मला तुम्ही नष्ट करून द्या त्यांच्या उत्तर काय होईल हेच होईल की तुमचा निमंत्रण आम्ही नकारतो हो। जो भावना आता मंचवरून मी सांगितलं होता पाचशे वर्षच्या अगदी तुमचा पूर्वज माझे पूर्वज त्यांची स्वप्न होती की भगवान श्रीरामचा भव्य मंदिर आम्हाला पाहिजे ते आज साकार होऊन राहिले आणि जे भावना एकशे चाळीस करोड जनताचा नाही विश्वमध्ये भगवान राम ची अर्चना करायचं हर माणसाचं स्वप्न आहे भगवान राम भारत ची लिमिट नाही इंडोनेशियामध्ये कंबोडियामध्ये विश्वमध्ये त्यांचे भक्त आहेत सगळ्यांची भावना आहेत ते भावनाला तुम्ही नकारणार ते भावनाला तुम्ही नष्ट करायची प्रक्रिया करणार तर तुम्हाला उत्तरपणे हे देशाचं माणसं देणार आणि जो शंकर भगवान आमचे पूजने जी शंकराचार्यचा तुम्ही कॉन्टॅक्ट देतात होतो त्यांची विचारधारा नाही की आम्ही उपस्थित नाही होणार त्यांची विचारधारा होती की आमचा पूर्ण स्पष्ट सपोर्ट हे राम मंदिरला आहे काय कारणवश आम्ही उपस्थित मुनीची आमची इच्छा आहे, पण काय कारणवश काय कठिनाई झाली पण त्यांच्या संपूर्ण संयोग हे राम मंदिरची प्राणप्रतिष्ठाजवळ आहे